श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अमावस्येच्या दिवशी काही उपाय आपल्याला करायचे आहेत. या उपायामुळे आपल्याला सर्व दोषांपासून मुक्ती मिळते आणि धनप्राप्तीसाठी मार्ग मोकळे होतात. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, अमावस्येच्या दिवशी आपलं सकाळी जो दिनक्रम आहे, अंघोळ वगैरे झाली, त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, कणकेच्या गोळ्या तयार करायच्या आहेत. गोळ्या करताना देवाचे नाव घेतले पाहिजे. त्यानंतर जवळच्या एखाद्या तलावात किंवा नदीत जाऊन तयार केलेल्या कणकेच्या गोळ्या माशांना खाऊ घालायच्या आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील बऱ्याच अडचणी दूर होऊ शकतात. त्यानंतर बघा, ज्या आपल्या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दुसरा जो उपाय करायचा आहे तो म्हणजे काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक म्हणजे पीठ जे आहे ते खाऊ घालायचं आहे. असं केल्याने तुमच्या सर्व पापांपासून मुक्ती होते आणि पुण्यकर्म उदयास येते. हेच पुण्यकर्म तुमची मनोकामना पूर्ण करण्यास मदत करते. त्यानंतर बघा, ज्यांना कालसर्प दोष असतो त्यांनी काय करायचे, सकाळी स्नान झाल्यानंतर चांदीपासून बनवलेली छोटीशी जी नागाची मूर्ती आहे त्याची पूजा करायची. त्यांना पांढरे फूल व्हायचे आणि ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचे. कालसर्प दोषांपासून मुक्ती मिळवण्याचा हा सर्वात अचूक उपाय आहे. ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजा व हवन केले पाहिजे. अमावस्येच्या रात्री 5 लाल फुलं आणि 5 जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायामुळे तुमचे सर्व शत्रू शांत होतील. तसेच सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे बघा, अमावस्येच्या दिवशी दारू, मादक पदार्थ इत्यादींचे सेवन अजिबात करू नका. अमावस्येच्या दिवशी भुकेले प्राण्यांना खाऊ घालणे विशेष महत्त्वाचे मानले गेलेले आहे. तसेच गरजूंना धान्य, कपडे, अंथरूण, पांघरूण, पैसे अशा स्वरूपात तुम्हाला जे वाटेल तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती दान करा. त्यामुळे प्रगती होण्यास मदत होईल. घरातील ज्येष्ठ नागरिक आणि आजारी व्यक्तींची सेवा करा. आजच्या दिवशी अंघोळीनंतर आपण घरातील आजारी व्यक्तींच्या कपड्यातील एक छोटा धागा काढून तो कापसासोबत जोडा आणि त्या कापसाची वळून वात तयार करा. या वातीचा आणि मोहरीच्या तेलाचा वापर करून एक दिवा पेटवा. हा दिवा हनुमान मंदिरात ठेवा.
आजारी व्यक्तीला यामुळे आराम पडण्यास मदत होईल. त्याच्यामागे जे पण काही दोष आहेत ते दूर होण्यास मदत होईल. त्यानंतर बघा, देवीच्या मंदिरात जाऊन नारळ फोडा. आतील खोबऱ्याचे तुकडे करा. त्यातील 3 तुकडे शंकराला तर 9 तुकडे कुमारिकांना वाटा. 2 तुकडे शिंप्यांना द्या, 2 तुकडे माळ्याला आणि 2 तुकडे कुंभाराला प्रसाद म्हणून द्या. म्हणजेच याचे जे तुम्हाला आहेत ते असे तुकडे करून घ्यायचे आहेत, ते वाटून द्यायचे आहे. तर यामागचं कारण एकच आहे, दान करणे. आणि बाकी राहिलेले तुकडे तुम्ही प्रसाद म्हणून ग्रहण करा. तुमचे एखादे महत्त्वाचे काम पूर्ण होण्यास मदत होईल. तसेच बघा, पाणी असलेले नारळ घेऊन त्याला लाल धागा गुंडाळा. तो धागा 7 वेळा गुंडाळून घ्या आणि आपल्या इष्टदेवांचे नामस्मरण करून हा नारळ वाहत्या पाण्यात सोडा. प्रगती होण्यास मदत होईल. त्यानंतर बघा, 5 लाल फुलं आणि 5 तेलाचे दिवे वाहत्या पाण्यात सोडा. त्यामुळे कौटुंबिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. सूर्यास्तानंतर हे उपाय जे आहेत ते सर्वाधिक लाभदायक मानले गेलेले आहे. अंघोळ करून देवी मातेचे मनोभावे पूजा करा. धूप दीप यांनी देवीची सेवा करा. तांदूळ वापरून देवीसमोर हवन करा. त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होण्यास मदत होईल. दूध आणि तांदूळ याचा वापर करून खीर तयार करा. त्यानंतर गोवऱ्या जाळून त्यावर खिरीचे भांडे ठेवून खीर तापवून घ्या आणि दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून ही खीर कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. खीर ठेवल्यावर दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि तुमच्या पितरांचे स्मरण करून कळत न कळत त्यांच्या सेवेत झालेल्या चुकांसाठी माफी मागा. प्रगती होण्यास मदत होईल. खिरीचा उपाय शक्य नसल्यास घरातील ताज्या अन्नाचे ताट तयार करा. केळीच्या पानावर सर्व पदार्थ वाढून ताट तयार करा. हे ताट दक्षिण दिशेला पितरांची आठवण करून कावळ्यांसाठी म्हणून मोकळ्या जागेवर ठेवा. दक्षिण दिशेला नमस्कार करा आणि पितरांचे स्मरण करून कळत नकळत तुमच्या हातून ज्या काही चुका झालेल्या आहेत त्यांच्या सेवेमध्ये तर त्यांची माफी मागा. बघा, तुमची प्रगती होण्यास नक्कीच मदत होईल. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये जी अमावस्या तिथी आहे ती खूप महत्त्वाची समजली जाते. या अमावस्या तिथीवरती आपण असे काही छोटे छोटे उपाय जर आपल्या घरामध्ये केले तर त्यापासून आपल्याला नक्कीच फायदा होतो. आणि बघा, कोणतीही केलेली सेवा ही वाया जात नाही किंवा उपाय जे आहेत त्याचे फळ आपल्याला निश्चितच मिळते. त्यामुळे आपल्याला आजच्या या अमावस्येच्या तिथीवरती आपल्या घरासाठी हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवश्यक करायचे आहेत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी नांदते, आपल्या घरात कोणतीही निगेटिव्ह शक्ती प्रवेश करत नाही आणि धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. चला तर मग आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या मित्रपरिवारासोबत, कुटुंबासोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांना देखील ह्या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच संपवते. उद्या अशाच छानशा माहितीबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. सर्वांना श्री स्वामी समर्थ.